नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, गिरिधारी रुसला माझा गिरिधारी रुसला, बाई माझा गिरिधारी रुसला. का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, गिरिधारी रुसला बाई माझा गिरिधारी रुसला. कमळ मुखावरी मधुकर मुरली, कमळ मुखावरी मधुकर मुरली, सुरतालावर मधुर हसरी, सुरतालावर मधुर हसरी. का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, गिरिधारी रुसला बाई माझा गिरिधारी रुसला. तुझ गोविंदा वंदित चरण, तुझ गोविंदा वंदित चरण, नंद सुखाचा ध्यास लागला, नंद सुखाचा ध्यास लागला. तुझ गोविंदा वंदित चरण, तुझ गोविंदा वंदित चरण, नंद सुखाचा ध्यास लागला, नंद सुखाचा ध्यास लागला. का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, गिरिधारी रुसला बाई माझा गिरिधारी रुसला, बाई माझा गिरिधारी रुसला.
एका जनार्दनी नंद किशोर, एका जनार्दनी नंद किशोर, हरिनामाचा छंद लागला, हरिनामाचा छंद लागला. एका जनार्दनी नंद किशोर, एका जनार्दनी नंद किशोर, हरिनामाचा छंद लागला, हरिनामाचा छंद लागला. का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, गिरिधारी रुसला बाई माझा गिरिधारी रुसला, बाई माझा गिरिधारी रुसला. का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, गिरिधारी रुसला बाई माझा गिरिधारी रुसला, बाई माझा गिरिधारी रुसला, बाई माझा गिरिधारी रुसला. धन्यवाद.